काय याचं आलं बाबा,
हातपाय पोळाल्याशिवाय भेटत नाही खायला.
म्हातारपण अवघड आहे रे. नाही नाना,
नसन काय झालं.
काहीच नाही. चहा पिऊन आले पाण्याचे कॅन घेऊन.
मी चहा प्याला आणि तुलाच चहा
इकडे बघा, इकडे बघा जरासं.
नाही, करू द्या करू द्या. भाजी करायला चांगली. भाजी कशी करते सांगायला मी. आपल्या झिंग्याची चटणी
हा,
कशी करतात बघा आता.
आता बघा कसे होते.
काय बाई,
हम्म. हे काय येत आहे?
धुरपतीचे मामाचे पोरं दारू पिऊन साती ती साती मिलीत ह्या पिपळगावच्या नाशिकला.
हा, कोण्या दुर्पतीच्या मामाचे
हा, तिकडे राहत होती तर.
आणि काय गोणी आली माझ्या याच्यावर?
मला काय ठाऊ, काय ठाऊ.
स्वातीचं स्वाती बी म्हणलं.
आता हे काय फोन आलता,
बापा, अवघड आहे.
अवघड नाही तर काही तर
काय आलं माझ्या याच्यावर गदा इतकी.
कोणा ठाऊ नाही आपल्याला, काय ठाऊ नाही.
दारू प्याल्यानं तर लयच वाया चाललेत ग बाई.
दारू दारू न पेलेत म्हण, दारू न मेलेत.
अंगातली बाया बलवी ती.
हो हो,
होय, अवघड आहे, अवघड
दारू न मेले म्हण माय.
अवघड शक्यता आहे ग माय.
डाळीचा डाळीचा लय कटाळा आलाय, कटाळा आलाय.
डाळीचा खरंच कटाळा आलाय.
मग काय व्हायला ते भाजी?
झिंग्याची
झिंग्याची झिंग्याची झिंग्याची चटणी.
झिंग्याची भाजी, झिंग्याची चटणी. झिंगे कुठे आहेत?
हे काय
हा,
हम्म, हम्म, हम्म.
थाटीत ते थाटीत थाटीत.
हम्म.
हे काय तर हे हे बोटोळे तिकडे मुंबईच्या झिंगेत हे कालीनं दिलीत.
हे झिंगे मुंबईचे झिंगे आहेत काय?
हो, कालूबाई ना, कालूबाई ना.
बरं बरं,
हा
मुंबईचे झिंगे लय बारीक आहेत झिंगे ताई.
हो, मग या बा या बा हे झिंगे चांगले असतात ना,
हा,
हम्म.
बारीक झिंगे चांगले. म्हातारी डाळ लावलाय ना, कशाला लावायली दे बरं.
आताशी लागलाय माय. ये धूळ डोसका ना डोसका उठले, आताशी लागलाय.
<laughs>
ये धूळ डोसका ना डोसका उठलं मग.
अवघड आहे बाबा.
चिया करायला असे चिया केला,
हा,
हम्म.
त्या चियाला चुलत पेटाना गेल्या दोन चार काड्या. काय करू?
जाऊ द्या. तेल टाका त्याच्यात, मग तवाच भाजतोय.
हो टाकते ना जरासा भाजला
तेल लय कमी टाकते ताई.
तेल जास्त टाकायला पाहिजे,
नाही, कमी टाकायला पाहिजे.
म्हणजे ते भाजून निघतो कांदा चट.
नाही, कांदा निघू का नाही पण तेल कमी. बघा हे तेल. ताई तेल कशाचं आहे?
चांगलं केलेलं आहे
चांगलं तेल आहे.
कोणतं?
हां,
सोयाबीनीचं. सोयाबीन चांगली नाही, करडीचं नाही बाबा.
का का करडीचं आहे?
अर्जुनानं करडीचं आणलंय.
खरं चांगलं आहे मग.
हां हां, पैसे मी साडेतीन रुपये साडेतीनशे रुपये दिले पण कळ.
तीनशे रुपये किलो ये,
हां, मग तीनशे रुपयाचं तेल आणले करडीचं. मला म्हणला तुला करडीचं तेल आणले.
किलोभर किलोभर आणलं मग.
करडीच्या तेलाला तेला ते चांगली चव असते ना.
हो, दोन किलो दोन किलो.
हो, मिसळा करतात माझ्या त्याच्यात, एका निरा करडीचं देत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
मला म्हणला करडीचं तेल आणले तुला ताई.
हो
तर त्याला मी साडेतीनशे रुपये दिले त्याला.
चव आहे ना त्याला वेगळी.
हो, मिसळा करते वाला
हो,
हम्म.
आता मिक्सा व्हायला आणि वास यायला त्या तेलाचा.
मिक्स. हा, तवा राबड वाला आता त्या तेलाने.
हो
पहिला तवा नव्हता चिरू हे होत.
हां,
आता
भुरकी झाली आता.
मी आता मिरच्या कवापासून आणल्या तर अर्धा किलो शेल्लात जाणं होईना.
ही काय झाली आता? गंगानं आणलेली भुरकी होती आणि म्या काय घेतली होती.
हो हम्म. शेल्लात जाणं होईना, भुरकी आणून आणाय मला.
आता पावसाळ्यात कुठं तरी जावा भुरकी काढायला.
पण मला भुरकी नाही ना, मही उडाली.
पावसाळ्यात कुठं जावा?
हा, आता मिठाच्या डब्याला लांब जायला लागतंय. आहे आहे जवळ आहे,
सगळं जवळच आहे.
सगळं भेटलंय जवळ. लय अवघड आहे बाबा. म्हणा हे ज्ञान हे.
त्याला हॅलो.
हो, हलवीचे करपाडी का
नाही नाही, करपायला करपायला.
सगळं वाटतंय धुवून टाकावा, म्हणजे निर्मळ चिरमळ लागत आहे.
हा निर्मळ असतंय.
पालिश करायचं, हे करायचं.
वा वा, फोडणी.
आता ती जरा बुखार गेली नीलाबाई.
जाऊ द्या जाऊ द्या, चांगलं झालं. लय इंजेक्शन घेतले बकळ.
आता ती त्याला आता ही जरा करून खायला ताकद राहायली जरा.
बरं बरं बरं,
आता ती गेली बुखार.
जाऊ द्या.
लय बुखार आलती ना, मारते आता तवा लय आलती नाही मारते
हा
हो, गेल्या वर्षी, गेल्या वेळेस.
आलती.
चार पाच बाऱ्या दवाखाना केलाय.
हो, चार वेळा.
चार बाऱ्या चार बाऱ्या दवाखाना केला माय नीलाबाई.
हा
हम्म.
नीलाबाई रोज येत होत्या ग माय बिचाऱ्या, मला घेऊन काही बी.
हो हो.
जाऊ द्या, माणूस जन्म.
हो ना, घेऊन येत होत्या माय रोज बिचारी. अशी पायवाट केली बरं, दुःख लागलं तर.
त्यात हळद आणि मीठ टाका ना आता.
टाकते ना ते मीठ टाकते, भुरकी टाकते.
हो हो
आता भुरकी टाकते, मीठ टाकते, हळद टाकते, म्हणजे चटणी नादर होती.
हो. हां
असं तेल टाकते वरून.
आपल्याकडचे झिंगे मोठे होते ताई. नदीवरचे झिंगे आपल्या,
हा नदीचे नदीचे
नदीचे झिंगे आपल्या मोठे होते म्हणलं.
हो, आपले नदीचे मोठे होते.
हम्म
हे कशाचे आले आता?
ते बारीक झिंगे असतात ना.
हम्म.
हे आपल्या येते मुंबईचे झिंगे ते.
समुद्रातलेच काय?
हो, तिकडे तिकडे.
हा, मागही दिल ते मला भुक पंधरा खाली माझ्या ठसका लागून तुम्हाला.
हो. नाही नाही, मी आता नाक दाबलंय. टाका टाका, तुमचं तिकट टाका.
हा
नदीचे झिंगे विचारलेले काका.
हा
समुद्रातले झिंगे आहेत.
बकळ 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 झाली हळद. अरे रे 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 रे,
हाय का दिसत नाही अशी?
लय बकळ झाली ना.
अरे अरे कशी किती
उजिरच लागन तरी भाजी.
नाही
बस झालं, बस झालं.
खरं ठेवीन का हो?
नाही होत,
बस बस, कमी कमी मीठ खायचं.
हळद लय झाली पण.
हं, काय वा वा वा, चांगला वास यायला आता.
आता चांगला यायला का?
हम्म.
आता तर
ठसका लागल नीलाबाई.
काय नाही तुम्हाला दाबलं.
छान, काय जाळ लागलाय मस्त.
लागलाय का?
अरे कापड काय कापड पाहिला का?
हम्म. हम्म.
आता जाळ लागलाय बरा.
हम्म. वा वा वा, खमंग वास यायला.
छोट्या छोट्या माश्या आहेत का काय आहे बघ.
हे झिंगे झिंगे.
झूम करा ते का.
आ हा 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 हा
जरा असे झिंगे नरम होते तर असे शिजवले जरा.
आ हा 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 झिंगे
हां, नादर होते.
छान. आता यायला बघा खमंग वास. हम्म.
आता याला का कमग
करा करा करा.
हम्म.
हातपाय चळचळ कापायलेत आता.
हम्म. आता त्याला खायचंच पाहिजे हेच असंच.
हातपाय चळचळ कापायलेत. काय सांगावं आता.
हम्म.
गावाकडचे अं, नदीचे झिंगे आहे.
आता आता झालं की सगळं टाकलंय.
हम्म. सगळं टाकलं आता.
हम्म.
फॅन बंद करा ते हे जण.
नाही नाडी का?
हम्म. छान.
होते.
ते भिजला.